नमस्कार, आज आपण झटपट होणारी flower fry किंवा गोबी फ्रायची भाजी बघणार आहोत. ही भाजी एकदम दहा मिनिटात करून होते किंवा तुम्ही घाई गडबडीत असाल त्यावेळेस ही झटपट होणारी फ्लॉवरची भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता. चला तर मग रेसिपी बघूयात. इथे मी एक फ्लॉवरचा फ्रेश असा गड्डा घेतलेला आहे. आता हा फ्लॉवर आपल्याला चांगला चिरून घ्यायचा आहे. मी इथे फ्लॉवरचे मीडियम लहान असे तुकडे करणार आहे. प्रथम आपल्याला हा फ्लॉवर नीट बघून घ्यायचा आहे, यामध्ये किडे वगैरे अळ्या आहेत की नाही. हल्ली आत्ता तरी ह्या फ्लॉवरमध्ये जास्त किडे वगैरे तुम्हाला दिसणार नाही. हे जर फ्लॉवर तुम्ही पावसाळ्यात घेतली तर त्यामध्ये अळ्या खूप असतात. तरीसुद्धा मी ही फ्लॉवर पूर्ण बघून चिरलेली आहे. ही पूर्ण फ्लॉवर आपल्याला चांगल्या प्रकारे मीडियम साईजमध्ये चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळे फ्लॉवर त्यात काही किडे वगैरे अळ्या आहेत की नाही ते बघून घेत आहे व मीडियम साईजमध्ये ही फ्लॉवर मी पूर्ण चिरून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये मी कोमट असे पाणी घेणार आहे आणि आपण जो फ्लॉवर बारीक चिरलेला होता तो या पाण्यामध्ये टाकून आपल्याला धुवून घ्यायचा आहे. चिरताना मी बघितलेले आहे त्यात काय आहे की नाही, तरीसुद्धा आपल्याला ह्या गरम पाण्यात हे फ्लॉवर टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जर काही किडे वगैरे असतील आळ्या तर ते निघून जातील. स्वच्छ असं ह्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. असेच मी पाच मिनटं ही फ्लॉवर ह्या कोमट पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता आपल्याला भाजी करायला घ्यायची आहे. मी एका जाडसर असे जाड बुडाच्या कढईमध्ये ही फ्लॉवर करणार आहे. जर तुम्ही पातळ बुडाची कढई घेतली तर फ्लॉवर हा खाली लागू शकतो, त्यामुळे जाड बुडाची कढई घ्यायची. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचे आहे. ही फ्लॉवर करताना जास्त तेल पण लागणार नाही. मी तर दोन चमचे एवढे तेल टाकलेले आहे. तेल गरम झाले की आपल्याला इथे मी चार पाच पाकळ्या ह्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तेच आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे आहेत. बाकी मोहरी वगैरे जिरे काही फोडणीमध्ये टाकायची नाही, नुसते लसूण आपल्याला इथे टाकायचे आहे. तसेच आपण इथे टोमॅटो वगैरे कशाचाही वापर करणार नाही. आता इथे आपला लसूण हा तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे. आता आपण जो फ्लॉवर बारीक चिरलेला होता व पाण्यात ठेवलेला होता तो काढून घ्यायचा आहे व फोडणीमध्ये टाकून द्यायचा आहे. आता हा फ्लॉवर आपल्याला यामध्ये तेलामध्ये चांगला असाच परतून घ्यायचा आहे. हा मी थोडा परतून घेणार आहे व परतून झाल्यानंतर हाच फ्लॉवर मी झाकण लावून पाच ते दहा मिनिटं असाच ठेवणार आहे.
पाच ते दहा मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला पुन्हा हा फ्लावर परतून घ्यायचा आहे. छान असा खरपूस फ्लावर लागतो. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे फ्लावर. कोणत्याही फोडणीची गरज नाही, साधा सिंपल हा फ्लावर खरपूस खायला खूप छान लागतो. आता मी इथे चवीनुसार मीठ टाकत आहे व इथे एक चमचा एवढी हळद टाकणार आहे. मीठ व हळद टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हा फ्लावर परतून घ्यायचा आहे व झाकण लावून मी पुन्हा हा फ्लावर असा शिजून देणार आहे. परतून झालाय आता हा फ्लावर. आता मी झाकण लावून पुन्हा पाच दहा मिनिटं हा फ्लावर असाच ठेवणार आहे व पाच दहा मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला तुम्ही बघू शकता हा फ्लावर चांगला फ्राय झालेला आहे व खरपूस असा हा फ्लावर भाजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचे आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखट टाकू शकता व जास्त मसाल्याचीही गरज इथे लागत नाही. नुसते लाल तिखट आपल्याला इथे टाकायचे आहे व पुन्हा हा फ्लावर असाच परतत आपल्याला राहायचा आहे. छान असा खमंग खरपूस हा फ्लावर लागतो व झटपट असा रेडीही होतो. अशा प्रकारे आपल्या इथे फ्लावरची भाजी flower fry रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.